या ठिकाणी आपण मागील जे सहाय्यकारी क्रियापद आपले चालू आहे पाहणे, मागे बघितलेलं आहे आपण can, should, त्यानंतर will, have, had, त्याच्यानंतर अजून काय काय बघितलंय? वॉज बघितलंय, should, don't, what हे आपण बघितलंय. आज आपण पुन्हा डबल या ठिकाणी एक सहाय्यकारी क्रियापदातलाच एक प्रकारे आज्ञार्थीमध्ये असलेला जो काही प्रकार आहे, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स मधला एक प्रकार आहे, तो हेल्पिंग वर्ब्स मधला आपण तो एक प्रकार बघूया. How dare you. म्हणजे आपल्याला सोसायटीत वागत असताना, समाजात वागत असताना प्रत्येक व्यक्तीमध्ये एक गट्स असतो, एक हिंमत असते आणि त्यावेळेस म्हणतो की मी हे करून दाखवेल किंवा तू कसं करतो ते तर बघून घेतो मी, असंही आपण काही वेळेला बोलतो. दाखव बरं करून, लाव बरं मला हात, दाखव मग टच करून दाखव. ह्या प्रकारचे ज्यावेळेस काही असतं त्यावेळेस आपण बोलत असतो. मग हे बोलत असताना आपल्यालाही आपल्या जीवनात बोलता यावं त्यासाठी आपण how dare you या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की याचा वापर जो आहे तुझी हिंमत कशी झाली या अर्थाने, हिंमत कशी झाली यातला पुन्हा एक मला नवीन प्रश्न तुमच्या समोर निर्माण करायचा, तो म्हणजे इथं डेअर म्हटलेलं आहे. आता डेअरची स्पेलिंग काही वेळेला आपण चुकीने लिहितो, DEAR असंही काही ठिकाणी लिहिल्या जातं. DEAR dear, हे डेअर डिअर डेअर, ते डिअर म्हणजे प्रिय होते, प्रिय होते आणि हे डेअर म्हणजे हिंमत. ओके, या अर्थाने एक लक्षात ठेवायचं, इथं ए आलं, इथं ई आलं तर मग ती प्रिय होऊन जाईल. तर मग how dare you, तुझी हिंमत कशी झाली या अर्थाने आपण इथं पाच वाक्य बघितले, असे अनेक वाक्य तुम्ही तुमच्या जीवनात बोलत असतात, ते तुम्ही घ्यायचे. बघा, तुझी तेथे जाण्याची हिंमत कशी झाली. ठीक आहे, तुझी तेथे जाण्याची हिंमत कशी झाली बोलतो आपण नेहमी. हा, ते माझं वावर आहे, माझ्या वावरात जाण्याची हिंमत कशी झाली तुझी? तुझी मम्मी घरी नसताना तुझी तिथे जाण्याची हिंमत कशी झाली? बहुत बार ऐसी हो जाती बात है. तर त्या ठिकाणी मग तुझी तेथे जाण्याची हिंमत कशी झाली, मग हाऊ आपला उपयोग कसा आहे, तुझी हिंमत कशी झाली. मग इथं त्यासाठी काय, how dare you go. ठीक आहे, जाण्यासाठी वाटलं गो there तेथे. ओके, म्हणजे how dare यूचा अर्थ काय, तुझी कशी झाली, तुझी हिंमत कशी झाली ह्या अर्थात.
हिंमत कशी झाली?
म्हणून how dare you go there, तुझी तिथे जाण्याची हिंमत कशी झाली. त्यानंतर काय, तुझी तेथे बसण्याची हिंमत कशी झाली.
हिंमत कशी झाली?
How dare you to sit there, how dare you sit there.
ओके, या स्वरूपात. तुझी मला हात लावण्याची
हिंमत कशी झाली?
खूप वेळेला एखादा पैलवान असतो, एखादा बिल्डरवाला असतो, बिल्डर असतो, एखादा खूप पैशावाला असतो किंवा खूप मोठा माणूस असतो. तुझी मला हात लावण्याची हिंमतच कशी काय रे? हा, काय समजलं तुम्हाला? तुम्हाला काय लुच्चा पैसा समजला का तू? हा हा, तुझी मला हात लावण्याची हिंमत झाली कशी काय तुझी? हा, असं ज्या वेळेला बोलायचं असतं त्यावेळेस how dare you touch me, touch me, touch me बाबा, टच मी, टच. ते गाणं हिंदीचं ते सोडून द्या, पण हे टच म्हणजे हे असं. ओके, तर how dare you touch me या अर्थात. त्याच्यानंतर तुझी मला ढकलण्याची
हिंमत कशी झाली?
त्याचप्रमाणे होत राहतो कधी. तुझी मला ढकलण्याची हिंमत झालीच कशी? मी तिथं उभा राहिली तर काय करीन? तू कसं काय ढकललं मला? त्या वापस झाले. हा, या भाषेत बोलतो ना आपण, का नाही बोलत? याच भाषेत बोलतो. जा, काय करायचं करू दे, लाव राहत ढकल मला. हेही भाषा असते. त्या ठिकाणी how dare you push me, push, ढकल. त्यानंतर आहे तुझी मला थांबवण्याची
हिंमत कशी झाली?
म्हणजे काय?
How dare you stop me?
How dare you stop me. बघू आता कोण मला थांबवते तर बघतोच आता. बोलतो आपण भरपूर वेळेला, बोलतो नाही बोलतो? मला थांबून तर दाखवतो, काय करतो तर बघू. या स्वरूपात असं जो आहे तर आपण how dare चा वापर तुझी हिंमत कशी झाली या स्वरूपात आपण करतो. याचे अनेक वाक्य तुम्ही या ठिकाणी घ्यायचंय. थांबा, आपण या ठिकाणी समजा कशा कशा कशासाठी घेतलंय? जाण्यासाठी घेतलं, बसण्यासाठी घेतलंय, त्यानंतर हात लावण्यासाठी घेतलंय, त्यानंतर ढकलण्यासाठी घेतलंय आणि थांबवण्यासाठी घेतलंय. तसेच आपण अनेक वर्क्स करतो, अनेक कामं करतो. ते सगळे घेऊन सुद्धा तुम्ही बोलू शकता how dare you to say me, तुझी मला म्हणण्याची हिंमत कशी झाली? How dare you to bring me, मला आणण्याची तुझी हिंमत कशी काय झाली? वगैरे वगैरे. हे सगळे तुम्ही घेऊ शकता. जेवढी क्रियापदं आहेत, जेवढी तुम्ही करता ते तुम्ही घेऊन त्याचा वापर तुम्ही करायचा आहे. त्याने तुमच्या पुन्हा जीवनातील बोली इंग्रजीच्या तुमच्या विकासासाठी अजून फायदा होईल असं मला वाटतंय. कळाले की वाक्य? करायचं स्टॉप? ओके, चलिए, लाल करा बघा.